मराठवाड्यातील सर्वात मोठी शासकीय घाटी रुग्णालयाची इमारत ही साठ वर्ष जुनी असून रुग्णसेवेसाठी जागा अपुरी पडत असल्याने बांधकाम विभागाकडून परिसरात दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले आहे. आचारसंहितापूर्वी प्रशासकीय मान्यता घेऊन काम करण्यात येत आहे, अशी माहिती घाटीचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी दिली आहे.
छापून आली दैनिकांमध्ये किंवा नवीन कामाचं जुन्या कामाच्या संदर्भात जे छापून आले त्या संदर्भात आपले काय म्हणणं आहे?
नाही, हे कसं आहे की घाटी हॉस्पिटल हे रुग्णालय आहे आणि या रुग्णालयामध्ये आपल्याला माहीत आहे की पेशंटचे या ठिकाणी रुग्णसेवा करण्यात येते. घाटी हॉस्पिटल हे साठ वर्षापूर्वीचं आहे. ही इमारत साठ वर्षापूर्वीची आहे. त्यामुळं या इमारतीमध्ये रुग्णसेवेसाठी काही दुरुस्तीची कामं आपण हाती घेतलेली आहेत आणि ही कामं मी डिसेंबरमध्ये या ठिकाणी रुजू झालो तर जानेवारीपासून आपण बांधकाम विभागाला याचं पत्रव्यवहार केलेला आहे आणि हे कामं जर केली नसती तर रुग्णसेवेमध्ये अडथळे आले असते. त्याचप्रमाणे काही कामं अशी आपण सी एस आरमधून, जसं गार्डनचं काम आहे सी एस आरमधून आपण केलेलं आहे आणि काही अपघात विभागामध्ये टॉयलेटचे कामं आहेत, वार्डमध्ये टॉयलेटचे कामं आहेत. ह्या दुरुस्त्याचे कामं हे आपण मागच्या दोन तीन महिन्यापूर्वीच पत्र दिलेले आहे, त्याचे अंदाजपत्रकं झालेले आहेत. काहीला प्रशासकीय मान्यता आचारसंहितापूर्वी दिलेले आहेत, काहीला आचारसंहितेनंतर त्या देण्यात येतील आणि ही सर्व कामं बांधकाम विभागामार्फत करण्यात येत आहेत. घाटी विभा घाटीमध्ये बांधकामाशी संदर्भित कामं करण्यासाठी शासनानं जी पद्धत निर्माण केलेली आहे की ही कामं बांधकाम विभागामार्फत त्यांच्याकडून अंदाजपत्रक घेऊन करण्यात येतात आणि याच्यासाठीचा निधी हा बांधकाम विभागासाठी लहान बांध बांधकामामध्ये दहा लाखाच्या आतले मान्यता देण्याचे अधिकार अधिष्ठाताला आहेत, तर त्या अधिकारामध्ये ही कामं केल्या जातात आणि यासाठी औषधाचा किंवा कुठलंही बजेट वापरण्यात येत नाही. परंतु काही जी मंडळी आरोप करतायत माध्यमा घाटी हॉस्पिटलला बदनाम करण्यासाठी केवळ बांधकामाच्याच तक्रारी ते करतायत, तर मला असं वाटतं की यामुळं शासनानं अशा लोकांच्या नेमणुका ह्या संस्थेमध्ये काही सुधारणा करावं, प्रशासनाला काही सल्ले द्यावेत म्हणून केलेले आहेत. परंतु ते तसं न करता फक्त माध्यमाकडं अशा बातम्या देतात की ज्याच्यामुळं घाटी रुग्णालयाची प्रतिमा मलिन होते, प्रशासनाविषयी शासनाविषयी त्यामध्ये चुकीचा मेसेज जातोय. असे कुठलंही काम जे करण्यात येत नाही की जे नियमाच्या विरुद्ध आहे, याविषयी वारंवार आम्ही आपल्याला सांगितलेलं आहे. प्रशासनातर्फे लोकांना शंभर टक्के गोळ्या औषधं सर्जिकल आम्ही देत आहोत. दु दुपारची ओ पी डी सुरू केलेली आहे, पोस्टमार्टम रात्रीचे सुरू केलेले आहेत, पेन क्लिनिक सुरू केलेलं आहे. अशा गोष्टीच्याकडं दुर्लक्ष करून केवळ संस्थेची बदनामी होईल अशा दृष्टीनं काही लोकांनी मुद्दाम जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मला असं वाटतं हे सर्वस्वी चुकीचं आहे. शा या आपल्याला माहीत आहे की घाटीमध्ये मराठवाड्यासह खानदेश, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यातून रुग्ण येतात, विदर्भातून रुग्ण येतात, तर त्यामुळं या संस्थेवरचा लोकांचा विश्वास उडाला नाही पाहिजे. या दृष्टीनं जे महाराष्ट्र शासनाचा प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी अधिष्ठाता म्हणून काम करत आहे. आमचे वैद्यकीय अधीक्षक असतील, आर एम ओ असतील, उपवैद्यकीय अधीक्षक असेल, अभ्यागत समिती आहे. अभ्यागत समितीसुद्धा शासनाने या संस्थेमध्ये प्रशासनाला काही सल्ले द्यावे, सुधारणा करण्यासाठी काही मार्ग सुचवावेत यासाठी निर्माण केलेली आहे आणि ती शासनाची भूमिका लोकांपर्यंत जास्तीत जास्त गोरगरीब माणसांना त्याचा फायदा व्हावा म्हणून केलेली आहे. अधिष्ठाता कार्यालयाविषयी सुद्धा म्हटलेलं आहे त्यांनी, तर त्यामध्ये कसं आहे की जे एन एम सी म्हणतो, National Medical Commission, Medical Council of India यांचे काही नियम आहेत आणि त्या नियमामध्ये आपल्याकडचं अधिष्ठाता कार्यालय हे त्याच्या नियमाच्या पेक्षा कमी होतं, जागा अपुरी पडत होती. आपल्याकडं मुख्यमंत्र्यापासून तर मंत्री महोदय, आमदार, खासदार, I S अधिकारी येतात, तर त्यांना बसण्यासाठी, मीटिंग घेण्यासाठी जागा अपुरी पडत होती. तर त्याची पूर्तता करण्यासाठी आपण ही नूतनीकरण सुरू केलेलं, नवीन बांधकाम सुरू केलेलं नाही. त्यामुळं कुठलंही आचारसंहितेचं उल्लंघन घाटी प्रशासनाकडून झालेलं नाही. उलट आपल्याला बजाज लेक्चर थिएटर कॉम्प्लेक्ससाठी आचारसंहितेमध्ये उद्घाटन करण्याची परवानगी जिल्हा प्रशासनातर्फे देत होते, तरीसुद्धा आपण बारा कोटी रुपयाचं ते लेक्चर थिएटर कॉम्प्लेक्स जे सी एस आरमधून आपल्याला मिळालेलं आहे, देणगीतून मिळालेलं आहे, त्याचं उद्घाटन आपण केलेलं नाही. त्यामुळं कुठल्याही असे चुकीचे कामं घाटी प्रशासनातर्फे नियमाच्या विरुद्ध जाऊन करण्यात येत नाहीत.